जय श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहे हॉटेल पद्धतीने वांग्याची मस्त अशी चरचरीत रसभाजी. त्यासाठी मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यात घालणार आहे आता मी मोहरी. हे बघा कशी ताड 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 वाजायला लागले. अशी मोहरी घालायची गरम झाल्यावर एकदम. मग याच्यात घालायची जिरे, ताड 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 वाजते. घालायचं कांदा टोमॅटो, एक नंबर. चांगलं चरचरीत भाजून घ्यायचे एकदम कडक. कांदा टोमॅटो भाजलं याच्यामध्ये घालायची कोथिंबीर. अशी फोडणीत कोथिंबीर घातली की वांग्याच्या भाजीला लय भारी चव येते. हे बघा बारीक चिरलेली कोथिंबीर एक नंबर होते. तर हे सगळं मिक्स करायचं. आता हे कांदा टोमॅटो सगळं चांगलं भाजलंय. आता याच्यामध्ये घालायचा आहे ओला मसाला. आता मी याच्यामध्ये घालतो ओला मसाला. ओला मसाल्यासाठी मी दोन कांदे, एक टोमॅटो आणि लसूण, आलं, हे खोबरं असं घालून ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता हे सगळं मसाल्यात आपण चांगलं भाजायचं आहे. तर हा मसाला सगळा आपला चांगला भाजला आहे चरचरीत. आता याच्यामध्ये मी घालणार आहे हळद. हळद घालून एकदम मिक्स करायचं. तर यात घालायचं दोन चमचे कांदा लसूण चटणी, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूड. हे सगळं चांगलं मिक्स करायचं. हे सगळं मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं पाणी घालायचं, मसाल्याचं पाणी. आता सगळं परत एकदा मिक्स करायचं आणि याला एक पाच मिनटं भाजून घ्यायचं. मसाला सगळा आपला छान भाजला आहे. तर याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. आपल्याला केवढं रस पाहिजे त्या हिशोबाने आपण याच्यात पाणी घालायचं आहे. तुम्ही वांगी फोडणीत घालून भाजून याच्यामध्ये पाणी घालू शकताय, नाहीतर पाणी घातल्यानंतर तुम्ही वांगी घालू शकताय. तर मी पहिल्यांदा पाणी घातले. पाणी उकळल्यानंतर याच्यामध्ये मी वांगी घालणार आहे चिरलेली. आता मी यात घालणार आहे चवीपुरतं मीठ, चिमटभर साखर. छान उकळी आलेली आहे. वांगी मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे चिरून. आता मी हे याच्यामध्ये घालणार आहे आणि याला आता शिजवून घ्यायचं आहे छान असं.
त्याला मिक्स करतो सगळं आणि त्याला शिजवून घ्यायचं आहे. आपली मस्त शिजलेत. आता याच्यामध्ये आपण घालायचा आहे थोडासा शेंगदाण्याचा कूट. एक नंबर. हे बघा, एक नंबर असं रस वांगी झालेली आहे. वांग्याची रस भाजी एकदम चरचरीत आहे बघा, कसली मस्त झाली बघा. वा, मस्त चरचरीत अशी वांग्याची भाजी झाली आहे. हे बघा, ही मस्त झाली आहे. नक्की या तुम्ही खायला. ही वांग्याची भाजी अप्रतिम अशी झालेली आहे. हे बघा, एक नंबर अशी वांग्याची भाजी झाली.